AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
पाहिजेत सह्याद्री ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. पदाचे नाव: 1 व्यवस्थापक, 2 अल्पबचत प्रतिनिधी. शैक्षणिक पात्रता: पद क्रमांक 1साठी GDCA, BCom, MCom, MSCIT, Tally, संगणकीय ज्ञान आवश्यक. पतसंस्था व सहकार क्षेत्रातील अनुभव आवश्यक. पद क्रमांक 2साठी 10वी 12वी पास, पतसंस्था व सहकार क्षेत्रातील अनुभव आवश्यक. कार्यालयाचा पत्ता: नवले संकुल, प्रतिबिंब फोटो स्टुडिओजवळ, बसस्टँड समोर, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8010125794.
एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या नावाला संजय राऊत यांचाच विरोध होता. मात्र आता ते अजितदादा, सुनील तटकरे आणि दिलीप वळसे पाटील यांचे नाव पुढे करून धांदात खोटे बोलत आहेत, असा थेट हल्लाबोल राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी केला आहे. संजय राऊत यांनी अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे आणि दिलीप वळसे पाटील यांची नावे घेतल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसने सडेतोड प्रत्युत्तर दिले आहे. महाविकास आघाडी सरकार स्थापनेच्या वेळी उद्धव ठाकरे यांचे मुख्यमंत्रीपदाचे नाव तिन्ही पक्षाच्या बैठकीत शरद पवार यांनी हात वर करून जाहीर केले होते. शरद पवार यांनी त्यावेळी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री व्हायचे नव्हते असे जाहीर सांगितले होते. परंतु आता संजय राऊत हे एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या नावाला अजितदादा, सुनील तटकरे आणि दिलीप वळसे पाटील यांनी विरोध केला, त्यामुळे नाईलाजाने उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागलं. ही चुकीची माहिती संजय राऊत देत असल्याचेही उमेश पाटील म्हणाले. राजकारणात सर्वच गोष्टी जाहीर केल्या जात नाहीत, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की संजय राऊत आणि त्यावेळचे आमचे वरिष्ठ नेते यांच्यामध्ये मुख्यमंत्रीपदासाठी सुरुवातीच्या 2.5 वर्षासाठी उद्धव ठाकरे आणि 2.5 वर्षानंतर एक वेगळं नाव ठरलं होतं आणि त्या नावाची गोपनीयता बाळगण्यात आली होती. याबाबत पक्षातील अजितदादा, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे या नेत्यांना माहिती दिली नव्हती. 2.5 वर्षानंतर राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री होणार होता, मात्र अजितदादाऐवजी तो कोण असणार याची गोपनीयता ठेवण्यात आली होती.
महाविकास आघाडीच्या सरकार स्थापनेच्या वेळेला उद्धव ठाकरे साहेबांचं मुख्यमंत्री पदाच्या करताचं नाव तिन्ही पक्षाच्या बैठकीमध्ये पवार साहेबांनी हात वर करून त्या ठिकाणी जाहीर केलं. त्यावेळेला असं सांगितलं पवार साहेबांच्या वतीनं की उद्धव ठाकरेंचा स्वतः मुख्यमंत्रीपदाला विरोध होता किंवा स्वतःकडे मुख्यमंत्रीपद घ्यायला विरोध होता. आता संजय राऊत असं सांगतायत की एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या नावाच्या करता सुनीलजी तटकरे साहेब, दिलीपराव वळसे पाटील साहेब, अजितदादा यांचा विरोध होता, म्हणून एका अर्थानं नाईलाजानं उद्धवसाहेब ठाकरे यांना मुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागलं. हे धादांत खोटी माहिती देत आहेत. वास्तविक त्यावेळेची माहिती आणि त्या सगळ्या परिस्थितीचा आम्ही सगळेजण त्यावेळेला साक्षीदार आहोत. सगळ्याच गोष्टी राजकारणामध्ये जाहीर केलेल्या जात नसतात, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की एकनाथ शिंदे यांच्या नावाला स्वतः संजय राऊत यांचाच विरोध होता आणि संजय राऊत आणि आमचे वरिष्ठ नेते यांच्यामध्ये मुख्यमंत्री पदाच्या करता सुरुवातीच्या 2.5 वर्षासाठी उद्धवसाहेब ठाकरे असतील आणि 2.5 वर्षानंतर एक वेगळं नाव मुख्यमंत्री पदाच्या करता ह्या दोघांमध्येच ठरलेलं होतं आणि ते नाव पक्षातल्या अजितदादा असतील, वळसे पाटील असतील, प्रफुल्लभाई असतील किंवा कुठल्याही वरिष्ठ नेत्याला, तटकरे साहेबांना सुद्धा त्याच्याबद्दल माहिती दिली नव्हती. ही बाब गोपनीय ठेवली होती. 2.5 वर्षानंतर राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री, परंतु अजित पवारांच्या व्यतिरिक्त जे कोणी आमच्या वरिष्ठांच्या डोक्यात ज्यांचं नाव होतं ते फक्त संजय राऊत आणि उद्धवजी ठाकरे आणि आमचे वरिष्ठ नेते यांच्यामध्येच ठरलेलं होतं. याच्या बाबतीमध्ये संजय राऊतांना सर्व काही माहिती आहे. हवं तर पुन्हा एकदा त्यांनी याचा खुलासा करावा.